नमस्कार मैत्रिणी, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये 34 साईजचा ब्लाऊजचं मेजरमेंट दाखवणार आहे. 3 डाट्स ब्लाऊज आहे हा, 3 टक्सचा ब्लाऊज. त्यासाठी इथं मी घेतलेला जो ब्लाऊज पीस आहे तो डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे. सर्वात आधी ब्लाऊजची उंची किती लागते ती घेते. तर मी जी ब्लाऊजची उंची घेणार आहे ती 14.5 इंच घेतलेली आहे. ब्लाऊजची तयार उंची 13.5 इंच, 1 इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचं, 14.5 इंच. ज्यांना कमी पाहिजे होतं म्हणजे प्रत्येक ब्लाऊज त्यांचा शोल्डरमधून उतरतो अशी त्यांचं म्हणणं होतं, त्यासाठी मग मी इथं फक्त 5.25 इंच शोल्डर घेत आहे. आर्मोल्समध्ये 5.5 इंच, छातीचा चौथा भाग आहे 9 इंच, छातीचा चौथा भाग 9 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. कमरेचा भाग आहे हा 8.5 इंच, शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. आर्मोल्स आहे तो 5.5 इंच घेतलेला आहे. पाठीमागचा जो आर्मोल्स आपण देतो तो 1 इंच अर्धा इंच वरती. अशा पद्धतीने गळा रुंदी मी 2.25 इंच वरती घेत आहे. पाठीमागचा गळा आहे हा 8 इंच आहे, 8.5 इंच वरती मी.
काय बी नाही मिळाली काय
तर गळ्याला आकार कसा द्यायचा बघा, तर तिकडे 2 इंच घेतलेला असेल तर इथं 2.5 इंच
नाही दाखवायले तू आता पुलिस आहे.
असा मी गळा घेतलेला आहे. तर हा झाला पाठीमागचा भाग. पाठीमागच्या भागाला टक्स 4 इंच वरती, उंचीला सुद्धा 4 इंच 4.25 इंच, हा 1 इंच टक्स.
अशा पद्धतीने. तर इथं पाठीमागचा भाग आहे तो मी कट करून घेत आहे. गळ्याच्या बाजूला शोल्डर थोडासा 2 सेंटीमीटर कमी करून घेतलेला आहे. कमरेचा पाठीमागचा टक्स धरून पूर्ण भाग घेतलेला आहे. आता हा भाग कट करून घेतलेला आहे, मी इथंच ठेवून घेते. अगोदर काच बटनसाठी अर्धा इंच जागा या साईडला ठेवून घ्यायचं आणि त्यानंतरच हा भाग कट ठेवून घ्यायचा. आता इथं पाठीमागच्या भागापेक्षा समोरचा जो भाग आहे तो 1 इंच जास्त घ्यायचा.
काय?
तर इथं पाठीमागच्या पेक्षा हे इथं 1 इंच वाढून घेतलेला आहे, बघू शकता. तर हा मी साईडला काढते बघा. सर्वात आधी जो आर्महोल्स आहे तो आतमध्ये अर्धा इंच, आर्महोल्स अर्धा इंच आतमध्ये. जो समोरचा गळा आहे तो 6 इंच आहे.
मी तू बनाऊंगा.
आता यानंतर इथं जो आपण टक्स घालतो, इथं जो टक्स घालतो त्याच्यासाठी अर्धा इंच वाढून घ्यायचं, फक्त अर्धा इंच. आणि इथं जो आपण मोठा टक्स घालतो त्याच्यासाठी मी 1 इंच वाढून घेते.
अरे बाबा गलती होगी.
जी क्रॉस पट्टी आहे ती खालून 3 इंच आणि इथं 3.5 इंच. हा जो भाग आहे हा सरळ येतो आणि हा भाग आहे हा असं क्रॉसमध्ये येतो.
नहीं.
हा जर असं तुम्हाला क्रॉस असेल तर हा थोडासा हा असा वर करून घ्यायचा. कारण इथं आपण टक्स घालणार नाही, फक्त 3 टक्सचा हा ब्लाऊज घेणार आहे. आता इकडून
पण
4 वरती हा टक्स आणि उंचीला हा टक्स असतो 2.5 इंचवरचा. दोन्ही साईडला 1-1 इंच. हा टक्स
मम्मी किती लिवले ते? किती लिवले? किती लिवले ते ना?
2 इंच, 2 इंचचं अंतर असलं पाहिजे प्रत्येकी टक्समध्ये. आणि हा सुद्धा अशा पद्धतीने हा कसा आहे तो कमी असतो.
तर इथं समोरचा भाग सुद्धा तयार आहे, कटिंग करून घेते. तर मी भरपूर वेळा कटिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण असं काहीतरी होत असतं, कारण डायरेक्ट सांगणं आणि पाठीमागून व्हॉइस देणं वेगळं असतं. त्यामुळे इथं मी डायरेक्ट सांगत असताना ह्या अशा काहीतरी गोष्टी होत असतात. लहान मुलगा आहे, थोडंसं समजून घ्या.
आता इथं बाही कटिंग करून घ्यायचा. बाहीची जी उंची आहे ती 10 इंच आहे आणि बाहीची जी घडी आहे ती सुद्धा 9.5 इंच आहे. फोटो घेणार आहे. गॅप उंची आहे ती 3 इंच, आतमध्ये 2 इंच घेणार आहे मी आणि इकडं 1 इंच. हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा दंडघेर आहे तो एक 7 इंच.
तर इथं 34 साईजच्या ब्लाऊजचं मेजरमेंट दाखवलं आहे. बाहीसुद्धा कटिंग झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथं मी ज्या बाही आहेत त्या 10 इंचच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 8 इंच मला तयार पाहिजे, 2 इंच एक्स्ट्रा वाढून घेतलेला आहे आतमध्ये फोल्ड करण्यासाठी, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे त्यासाठी. समोरच्या भागाला थोडासा आतमध्ये घ्यायचं आणि दंडघेरा 8 इंच घेतलेला आहे. 6 इंच फिटिंगसाठी, 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. समोरच्या भागाला अशी एक टिक करून ठेवायचं. जोडतेवेळी खूप इझी होतं आणि समजून येतं समोरचा भाग यासाठी. हा आहे समोरचा भाग. दोन्ही साईडच्या भागांना म्हणजे दोन्ही बाहीना हे असे मार्क करून ठेवायचे, म्हणजे शिवतेवेळी तुम्हाला समजून येतं. आता इथं 34 साईजच्या ब्लाऊजचं मी पूर्ण मेजरमेंट दाखवलेलं आहे. बघू शकता पाठीमागचा भाग, बाही, समोरचा भाग आणि क्रॉसपट्टी. आता इथं अस्तरच्या अजून 2 क्रॉसपट्टी मी काढून घेणार आहेत, बघू शकता. त्यानंतर मी काच बटन पट्टी ते सुद्धा कटिंग करून घेतलेले आहे. कमरेचा भाग जो आपण पट्टी लावतो ती सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. व्हिडिओ माझा इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.